हा हा इथंच आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, लोक असे चोराचोरी करतात, खराब झालेला माल घरी घेऊन जातात आणि आपल्या नवऱ्यांना खायला घालतात. खूपच चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. तर अशा ह्या पद्धती तुम्ही बंद करा. चुकीचं आहे का नाही मित्रांनो, तुम्ही मला सांगू शकता. ही आहे आपली गाडी. लोक कधी सुधारणार काय होणार. तर मित्रांनो काय होतं की असं चोरी बिरी करून काय खरं नाही आहे आजकाल. एवढ्या भारी भारी इथं लेडीज येतात आणि ह्या लेडीज खूप मस्त बाजार ह्या ठिकाणी करत असतात आणि हे असे घाण उद्योग करून काहीच फायदा नाही आहे. पटापट तर काय करा मित्रांनो, नाही का तुम्ही जरा स्वतः डोक्याचा वापर करत चला. कारण काय होतं की ह्या अशा खराब भाज्या भाज्या फेकून दिलेल्या भाज्यावाल्या खात नका जाऊ, नाहीतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते. त्याच्यात बॅक्टेरिया वगैरे असतो. अरे बा अरे बाप, आम्ही काही शोला थांबलोय. ऐक ग. हा
किती मध्ये पडली?
हा
किती मध्ये घेत?
दीड लाख. एवढं काय आणलं एवढं?
गोणी घे, त्याच्यात टाक.
गोणी आतमध्ये
मग ते सगळं एकत्र टाकताय ना.
त्याच्यात थोडं काहीतरी टाकायचं ना,
याच्यातच टाकू. कोथिंबीर काढून घ्यायची का? टमाटर ते टाकू वाटलं.
काहीतरी जड टाक त्याच्यात.
जड काय कोबीन ते
डोक्यातच घालतो.
हे कर, डोक्यात घालून पार केवढं गरम होतंय डोक्यात.
लय गरम होत. काय करायचं मग, कुठं ठेवायचं ते?
अडकवायचं हे नाही राहिलं.
लावून टाकलं का तू? कोथिंबीर कशा टाकते मग?
कोथिंबीर वर टाकू आलं पिशी. धर धर नाही इथं मी धरी ते धर म्हणलं का तशीच करतात बुवा.
कोबी काय आणली? दोन नाही नेत ते कोबी.
पै हा पहिले संपलं दोन.
टाक काहीतरी टाकायचं, टाक तर याच्यात.
नको हे नाही टाकायचं. कोथिंबीर गोणीत घालू ना.
मग आता काय घालायचं याच्यात?
काहीच नाही घालत, लाव.
एवढंच ठेवायचं.
हा बस एवढंच घाल. घाल त्या पिशीत सगळं. ती पिशीत घाल त्याच्यात. अजून का आणले ते बघू नंतर. आडवी का टाक आडवी.
ते टॅमॅटो आहेत ना,
हा
तुला चांगले आण फक्त. बा बाकी किती आण, पाच किलो आण नाही तर दहा किलो आण,
चांगले नाही आता वरून चांग आतमध्ये घाण निघाला मी काय करणार? बघताना दिसताना वरून दिसता आमचं.
व्यवस्थित आण.
चाल मग
कायला आणि हे कुठे ठेवू? चाल मग, म्हणजे
ते घेऊन. मग आता तू म्हणतो चांगलं आलं म्हणलं मग कसं
बघून आण ना मग. काय चांगले आण म्हणजे काय,
पुढचं बोल.
मरणाचं गरम होतं इथं डोक्याला. तर मित्रांनो, सध्या आपण आहे खेड बाजार समितीमध्ये. एम एच चौदा K K zero seven six eight हा आपल्या गाडीचा नंबर आहे. ह्या ठिकाणी भरपूर लोक टू व्हीलरवरती भाजीपाला नेतात. खूप जोखमीचं काम आहे मित्रांनो. तुम्ही कधी चाकण बाजार समितीत भाजी घ्यायला आले असाल तर मला नक्की कमेंट करा व्हिडिओला. हे बघा बाबा चाललेत, एकदम व्हाईट कलरचे शर्ट बिर्ट घालून मस्त तयारी बियार होऊन आलेले आहेत. खूप साऱ्या आंटी ह्या ठिकाणी भाजी प्यायला घ्यायला येत येत असतात. ओ लांब लांबपर्यंत जी जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत सगळे लोक भाजी घेताना दिसत असतील. बघा ह्या मॅडमची कसरत आणलं पाहिजे यांना. ह्या लेडीज बघा कशावरती उचलून भारत माता की जय करतायत.
मित्रांनो, या ठिकाणी खूप पालेभाज्या या ठिकाणी आलेल्या आहे. आज आज सोमवार नंतर पहिल्यांदाच आज मंगळवार असल्या कारणामुळे थोडी जरा जास्त गर्दी आहे. नाही तर काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, काल होतं इलेक्शन, इलेक्शनमध्ये तुम्ही वोटिंग केला का? वोटिंग केला असेल तर मला नक्की कमेंट करा. खूपच कमी टक्के या ठिकाणी मतदान झालेलं आहे. पुणे असेल, नंदुरबार असेल, अहमदनगर असेल, जालना असेल, खूप बीड असेल, खूप कमी टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्राचा कल काय आहे तो आपल्याला नक्की आता ह्या ठिकाणी समजेल. तुम्ही पाहू शकत असाल तर भाजी विक्रेते हे जे आहे ते पालेभाजी विकताना तुम्हाला दिसत असेल. पालेभाजी असं मार्केट यार्ड आहे या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही कधी पालेभाजी घ्यायला आलेले आहेत का स्वतः? आणि पालेभाजी घेण्याचा एक्सपिरियन्स हा खूप वेगळ्या प्रकारचा असतो. किराणा मालाचा एक्सपिरियन्स वेगळा असतो. म्हणजे व्यावहारिक ज्ञान हे माणसाला असलं पाहिजे आणि व्यावहारिक ज्ञान हे माणसाला खूप लांबपर्यंत नेतं. कुठे पैसे कसे खर्च करावे, कोणत्या प्रकारची भाजी घ्यावी, कशा प्रकारची भाजी घ्यावी हे आपल्याला ह्या ठिकाणाहून समजते. पण माझ्या मते जास्तीत जास्त पुरुष मंडळी आणि ज्या आंटी लोक असतात त्या सगळ्यात जास्त कोण भाजी नेतं तुम्हाला असं वाटतं? माझ्या मते तरी जे हाऊसवाईफ असतात त्या स्वतःच भाजीपाला घेऊन येत असतात आणि जी मंडळी जॉबवरती असतात ती मंडळी जास्त करून जास्त करून भाजी घेऊन येत नाहीत. जी लोकं जास्त करून बिझनेस वगैरे वाली मंडळ सगळं जास्त करून भाजीपाला घ्यायला जात असतात आणि चांगल्या प्रकारची भाजी निवडण्याचा त्यांना एक्सपिरियन्स असतो असं मला वाटतं. पाहू शकत असाल तर या ठिकाणी हा मित्र बघा चाकूनी काहीतरी आपली कलाकारी करतोय. चाकूनी कलाकारी करण्याच्या अगोदर आपण आपल्या हाताचं वगैरे लक्ष ठेवा. कृपया असे स्टंट घरी करू नये. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल तर गाड्यांची घोडदौड चालूच असते सकाळ संध्याकाळ. तर या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचे फळ बाजार पण आहे. आंबे, कलिंगड, द्राक्षे ह्या ठिकाणी सर्व प्रकारचे फळं पण आपल्याला मिळतात. पालेभाज्या मिळतात. कांदा बटाटा मार्केट पण आहे या ठिकाणी. तरकारी मार्केट पण आहे. छोटंसं असं मार्केट नाही आहे, हे खूप मोठं मार्केट आहे मित्रांनो पुण्यातलं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजीची झालेली राखरांगोळी.
तर पालक आहे या ठिकाणी मित्रांनो, पालक, कांदापात या ठिकाणी खूप स्वस्तामध्ये विकण्याचं काम चालू आहे. आणि हा कढीपत्ता पण तुम्हाला दिसत असेल. कढीपत्ता पण हा खूपच चांगल्या पद्धत प्रकारचा एक भोजन स्वादिष्ट करणारा पदार्थ. हे बघा छोटे मुलं या ठिकाणी. नाही कार लवर, मी रिपोर्टर नाही आहे आणि मी म्हणून काय कोणी जिंकणार नाही आहे. तर बघूया आपण काय होतंय. वोटिंग तर झालंय बऱ्यापैकी, पण कमी वोटिंग झाले असल्या कारणामुळे ह्या ठिकाणी थोडं मनामध्ये एक खंत आहे. भरपूर लोक वोटिंग करत नाहीत. तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी भाजीपाला भाजीपाला घेण्यासाठी सगळेजण उत्सुक. दादा म्हणेल तो जिंकेल. काही जे जीभ आहेत दादाचे. काय करणार दादा? तुमच्याकडे कोणती कार आहे? तुम्ही कार लवर आहेत, मी पण कार लवर आहे. जो जिंकल त्याचा गुलाल उधळायचा मित्रांनो, कारण की काय आता सर्वांनी वोटिंग तर करून झालेलंच आहे आणि पुढचे पाच वर्ष आपल्याला आपली स्वतःची कामं करून घ्यायची असतील तर आपल्याला त्यांच्यासोबत गोड राहावं लागेल आणि गोड राहण्यासाठी आपल्याला स्वतःचा इगो साईडला ठेवून कामं करावे लागतील. हा तर कोणती कार लवर आहे? तुझ्याकडे कोणती कार आहे मित्रा? माझ्याकडे माझ्याकडे पण का कारचा स्टॉक आहे मित्रा. आपल्याकडे एक्सल सिक्स आहे, त्याच्यानंतर Mahindra T U three hundred आहे आणि टू व्हीलर्समध्ये आपल्याकडे ई व्हीमध्ये आहे ही, आणि अजून डी ओ आहे माझ्याकडे मित्रा. तर अशा गाड्यांचा क्रेज सध्या खूप आहे मार्केटमध्ये, परंतु ट्रॅफिक वाढत असल्या कारणामुळे जास्त. ओके, फॉर्च्युनर तर सगळ्यांची फेवरेट आहे मित्रा. ती गाडी कमी आणि हत्ती जास्त आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना आवडतो. रुबाब आहे रुबाब, दादा रुबाब दा. हे बघा गोरे आजी.
फॉर्च्युनर म्हणजे हप्त्यावर हत्यार आहे का? हे किती आणले का?
दोनच किलो आणले. दुसरे घेऊ ना काही मग वेगळे नंतर घेऊ उद्या.
ठीक आहे. तर मित्रांनो, सावलीत जाऊन बस राव दादा, कसलं खतरनाक ऊन लागत आहे. हो, खूप ऊन आहे, परंतु काय करणार आता. कार लवर्स, तुम्ही जर चॅनलवरती नवीन तर चॅनल सबस्क्राईब करा, नवीन नवीन शॉर्ट्स बघा. माझ्या अजून दोन चॅनल्स आहेत, तुम्ही तिथे पण जाऊन शॉर्ट्स बघू शकता. कॉमेडी शॉर्ट्स आपलं प्रेफरन्स आहे, तुम्ही पाहायला विसरू नका. भरपूर असे यूट्यूब लाईव्स पण आहेत आपल्याकडं खतरनाक खतरनाक, तर तुम्ही ते पण जाऊ बघू जाऊन बघू शकता. तर तुम्ही कुठले आहेत कार लवर? तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का कार लवर? लांब लांबपर्यंत बघू शकता मित्रांनो, खूप जास्त. तर कार लवर तुमचा पण चॅनल आहे का आणि तुम्ही कुठून आहात तुम्ही मला सांगू शकताय. आता चांदचा आहे राव तुम्ही, चांदचा आहे तुम्ही. चंद चंद्रपूर, चंद्रसूर्य, चांद सूर्य. कुठले आहेत तुम्ही? मी पुणे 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 पुणे. तिथे काय होणे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकताय भाजी अंडी घ्यायला आलेले आहेत.
किती रुपये?
चौदा पंधरा रुपये कांदा आहे, दीडशे रुपये लसूण आहे.
हा ठीक आहे.
दीडशे दोनशे.
चांदवरचा आहे मी आणि तुम्ही कुठून आहात? मी चांदवडच्या पुण्यातून येईन. चला
पिशीत पी गुणीत पिशी घाल.
घालतो बाई.
मोबाईल गरम झाला ना? हा मोबाईल.
मोबाईल गरम होण्याच्या.
मिरची घेतली, टोमॅटो घेतले, हा वांगे घेतले, अजून कोबी, हा भेंडी, भेंडी नाही घेतली, भेंडी हाय घरी,
हा कोथिंबीर घेतली, वांगे घेतले, फ्लावर आणि कोबी घेतली, भेंडी साईडला होती.
हाय भेंडी अजून घरी, जाऊ दे मला. थांब रे, गाडी वाला.
किती जण आहे आता?
हा
किती जण आहे बघ ना.
एकच आहे. चल, किती आली होती?
सहा सात सहा सात.
पंचवीस रुपये किलोने आंबे देत होते मी कैऱ्या, लय मोठ्या मोठ्या होत्या बाय. तो म्हणला होता दहा किलो घ्या, वीसनी देतो,
आहे ना.
पिकत घालाय, पण मागून म्हणलं हाय Aishwarya.
आता हे किती दोन आणले ना?
हा दोन किलो शंभरचं फक्त, आणि द्राक्ष एक किलो पन्नास रुपये.
दुसरीवाले होते ना
हा का
काही घेऊन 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 किती आहे?
एकच आहे. केळं घ्यायचे का शिवण्याला?
नको नको, आंबे खाऊ दे पहिले. याने आपण दोन दिवसांनी बघू. तर कुठं जायचं?
जाऊ घरी, काय होतं मग, काय करायचं इथं राव. इथं पण लय रेट कमी असते, लावी ती चांगली, पेरू होतं चांगलं. कांदे बाहेर विचारायचं होतं मला मुद्दाम.
पंचवीस रुपये असणार, पंधरा रुपये.
पंधरा चौदा अठरा.
आपला कांदा चांगला आहे बाई.
आपला कांदा चांगला संपला, काय राहिलं आपलं? हम्म.
हा जो आहे तो मग पंचवीस वीस विका तुम्ही.
वीस बावीस दिवसात गेला सगळा.
तोपर्यंत तुम्ही कमी नाही विकत नका अजून.
पंचवीस घे, निमच नेलं होतं.
आता किती आहे बरं?
दोन.
दोन दोन दिवसांनी
हम्म. थांब ना, थांब ना.
बघू इकडं.
हा तर.
चला मित्रांनो, चला स्वागत तुमचं. ताई दादाला द्या सरकावून.